लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी दोड़्डा नालाची तहान कृष्णा कधी भागवणार कृष्णेच्या प्रतीक्षेत दोड्डा नाला तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पाणी प्रकल्प म्हणून ओळखला असलेला निगडी बुद्रुक येथील दोड्डा नाला मध्यम प्रकल्पात पाणी साठ्याने मृत याने पातळी गाठली आहे प्रशासनाने गंभीर दखल घेऊन म्हैशाळ योजनेतून दोड्डा नाला तलाव भरून देण्याची मागणी शेतकरी आहेत भागातील दोडानाला साठवण तलावाच्या क्षेत्रातून टँकरने लाखो लिटर पाण्याचा पाणीपुरवठा केला जात आहे सततच्या होणाऱ्या पाणी उपशामुळे तलाव कोरडा होण्याच्या मार्गावर आहे उमदी हळदी सोनलगी अंकलगी सिद्धनाथ कोळगेरीसह पूर्व भागातील तब्बल पन्नास गावांना पाणीपुरवठा दोड्डानाला तलावातून होत असल्याने तलावात पाणी भरण्यासाठी टँकरच्या रांगा पाहायला मिळत आहेत पिण्याच्या पाण्यासाठी तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी उपसा होत असल्याने मेघराजाचे आगमन होईपर्यंत पूर्व भागाची तहान दोड्डानाला तलाव भागवणे शक्य नसल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे सांगली लोकसभा निवडणुकीचा धुरळा संपला असला तरी उष्णतेमुळे नागरिकांची लाही लाही होत आहे लोकसभेच्या मतदानापूर्वी कृष्णेचे दोडदानाला तलावात आगमन होते की काय याची पूर्व भागातील नागरिकांची अपेक्षा होती मात्र अद्यापही पाणी न आल्यामुळे आगामी काळात मेघराजाने दांडी मारल्यास पूर्व भागात पिण्याच्या पाण्यासाठी तारांबळ उडण्याची शक्यता नाकारता येत नाही दोडदानाला मध्यम प्रकल्पातून उमधी उडगी सोन्या निगडी बुद्रुक जाडर बोबलात या बारमाही नळ पाणीसाठा अत्यल्प असल्याने भविष्यात पाऊस लांबल्यास परिसरातील गावांना व वाड्या वस्त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी अधिकच्या टँकरची मागणी होण्याची शक्यता आहे गेली दोन वर्ष समाधानकारक पा। पाऊस पडल्याने दोडाणाला मध्यम प्रकल्पात मुबलक पाणीसाठा उपलब्ध होता परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊस लागवड केली होती गेल्या वर्षी पावसाने पाठ फिरवली असल्याने शेकडो एकर क्षेत्रावर असलेले ऊसाचे पीक पाण्याअभावी वाढलं आहे यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे शेतकरी हवालदिल झालाय जत पूर्व भागातील नागरिकांना तसेच पशुधनास पिण्याचे पाणी मिळावे यासाठी कृष्णेच्या पाण्याने निगडी बुद्रुक येथील दोडला मध्यम प्रकल्प भरून मिळावा ही मागणी जोर धरत आहे जत पूर्व भाग वाचवायचा असेल तर दोडला नाला वाचवा म्हणजे दोडला नाला महिषाळ योजनेतून भरून मिळावा ही मागणी पूर्व भागातील नागरिकांकडून महिषा योजनेतून दोडाणाला तलाव भरून मिळाल्यास पूर्व भागातील पन्नास गावातील नागरिकांच्या पिण्याच्या तसेच पशुधन वाचण्यास मोठा दिलासा मिळण्यास शक्य होणार आहे लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बातमी